नागपूर हिंसाचार प्रकरणातला आरोपी फहीम खानवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. हिंसाचार करण्यासाठी जमावाला फहीम खाननं भडकावल्याचं स्पष्ट झालेलं आहे. फहीम हा नागपूर हिंसाचार प्रकरणामधला मास्टर माइंड असल्याचं समोर आलेलं आहे. फहीमसह त्याच्या 50 पेक्षा अधिक साथीदारांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला आहे. पाहूयात.
नागपूर हिंसाचाराचा मास्टरमाइंड फहीमवर देशद्रोहाचा गुन्हा. बांगलादेशातून नागपूर हिंसाचाराला चिथावणी. 200 दंगलखोरांची पोलिसांच्या हाती कुंडली. नागपूर हिंसाचार प्रकरणानंतर पोलिसांनी दोषींच्या मुसक्या आवळायला सुरुवात केली आहे. नागपूर हिंसाचार प्रकरणातला मास्टरमाइंड असलेला Faheem Khan याच्या मुसक्या आवळत त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. फहीमसह 50 आरोपींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या प्रकरणात 200 पेक्षा जास्त दंगलखोरांची नावं पोलिसांनी समोर आणली आहेत.
देशद्रोह का जो कलम जो लगाया गया है वो 30/25 में लगाया गया है, जिसमें अभी 6 आरोपी हमने उसमें लिखे हैं, उसमें Faheem Khan भी है और उसमें और भी आरोपी अभी ऐड होंगे.
दुसरीकडे या प्रकरणाचं बांगलादेश कनेक्शन ही समोर आलंय. काही पोस्ट बाहेरून आल्याचा पोलिसांना संशय आहे. काही पोस्टच्या मूळ लिंक बांगलादेशातील असल्याचं समोर आलंय. बांगलादेशातून आलेल्या पोस्ट आक्षेपार्ह आणि चिथावणीखोर होत्या. हिंसाचार सुरू होण्यापूर्वी या पोस्ट व्हायरल करण्यात आल्या. सोशल मीडियावर अनेक आपत्तीजनक व्हिडिओ पोलिसांच्या हाती आले. URLच्या आधारे 34 जणांविरुद्ध सायबर पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहेत. नागपूर हिंसाचार प्रकरणातील आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकायला सुरुवात केली आहे. हा कारवाईचा सपाटा सलग तिसऱ्या दिवशीही सुरूच आहे. तर लपलेल्या आरोपींचा पोलिसांकडून कसून तपास सुरू करण्यात आलाय. अमर काणे, Zee 24 Taas, Nagpur.